महिला नागासाधू कशा बनतात आणि महिला नागासाधूंची माहिती आपण इतिहास या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. UPAY MARATHI या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण नागासाधूंच्या विषयीचे तीन व्हिडिओ पाहिले, त्यामध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीची माहिती मी तुम्हाला त्यात देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. प्रयागराजमध्ये मकर संक्रांतीपासून महाकुंभ सुरू झालेला आहे आणि या कुंभ मेळाव्याला म महिन्यात अमृत स्नानासाठी भाविकांची मोठी गर्दी झालेली होती. तर ह्या महाकुंभला विशेष म्हणजे नागासाधू हे येत असतात आणि नागासाधूंच्या विषयीची माहिती मी तुम्हाला मागच्या दोन तीन व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आता मा नागासाधूमध्ये महिला नागासाधू असतात याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर साधूंच्याबद्दल आपल्याला सर्वसामान्य माहिती असतेच, मात्र आज आपण महिला नागासाधूंच्याबद्दल जाणून घेणार आहे. आज तुम्ही महिला नागासाधूंच्याबद्दल ज्या गोष्टी जाणून घेत घेणार आहात त्या गोष्टी कदाचित तुम्हाला यापूर्वी माहिती कुणी दिलेली नसेल. तर नागासाधूमध्ये दोन प्रकार असतात. काही साधू हे वस्त्र घालतात तर काही साधू हे वस्त्राचा त्याग करतात. नागासाधूंची दीक्षा घेतल्यानंतर हे आपल्या अंगावर एकही वस्त्र ठेवत नाहीत. मात्र तुम्हाला माहिती आहे का की महिला नागासाधू यांची दीक्षा घेतात, मात्र या नागासाधूंनी बनलेल्या महिला वस्त्र परिधान करतात आणि महिला नागासाधूंना आपल्या कपाळावर एक मोठा टिळा लावावा लागतो. त्यांना वस्त्र परिधान करण्याची परवानगी दिली जाते. त्याचा रंग हा भगवा असतो. मात्र महिला नागासाधू या वस्त्र परिधान करण्यासाठी परवानगी असते, मात्र त्या कपडे हे शिवलेले नसतात, म्हणजे नुसतं कापड असतं आणि ते कापड फक्त अंगाभोवती गुंडाळलेलं असतं, ते परिधान करतात, ज्याला ज्याला गंती असे म्हटलं जातं. नागासाधू बनण्यापूर्वी त्या महिलेला कमीत कमी सहा ते बारा वर्ष ब्रह्मचर्य व्रताचं पालन करावं लागतं, तेव्हा त्या महिला हे व्रत पूर्ण करतात. तेव्हा या महिले महिलेला तिच्या गुरुकडून महिला नागासाधू बनण्याची परवानगी दिली जाते. महिला नागासाधूंना सुद्धा हे सिद्ध करायचं लागतं की ते आता पूर्णपणे ईश्वराच्या समर्पित झालेले आहेत, बाहेरच्या जगाशी तिचा कसलाही संबंध उरलेला नाही. त्यासाठी तिलाही तिच्या जिवंतपणीच स्वतःचं पिंडदान देखील करावं लागतं. पिंडदानानंतर तिला बाह्य जगाशी असलेले सर्व संबंध संपुष्टात येतात आणि आखाड्याचे सर्वोच्च पदाधिकारी आचार्य महामंडलेश्वर यांच्याकडून महिला साधूंना दीक्षा दिली जाते आणि महिला सा नागासाधू या दिवसापासून ईश्वराचं नामस्मरण करत असतात.
महिला नागासाधू वा साध्वीचे पुरुष नागासाधूप्रमाणेच कुटुंब आणि भौतिक संपत्तीचा त्याग करतात. ते त्यांच्या पूर्वीच्या आयुष्यातील सर्व काही माग मागे सोडून त्यांच्या आध्यात्मिक मार्गात स्वतःला पूर्णपणे वाहून घेतात. महिला नागासाधूंची दीक्षा प्रक्रिया पुरुषाप्रमाणेच कठीण असते. त्यांना त्यांच्या गुरुप्रती अतुलनीय बांधिलकी दाखवणे आवश्यक असते. महिलांना नागासाधू होण्यापूर्वी तीव्र आध्यात्मिक चाचण्या आणि प्रतीक्षा प्र प्रशिक्षण घेणे आवश्यक असते. महिला नागा नागासाधूंची दीक्षा घेण्यापूर्वी सहा ते बारा वर्षे कठोर तपश्चर्या पालन करावे लागते. साधनेदरम्यान किंवा कठोर तपस्या दरम्यान त्या अनेकांना गुहा, जंगले, पर्वत यासारख्या वेगवेगळ्या ठिकाणी त्या वास्तव करत असतात. पुरुष नागा नागासाधूप्रमाणेच महिला तपस्वी विवस्त्र राहत नाहीत. त्याऐवजी त्या गंटी, तुम्हाला मगाशी सांगितलं, गंटी नावाचे जे वस्त्र आहे ते न शिवलेले केशरी कापड ते आपल्या अंगाभोवती घेतात आणि डोक्याला टिळा लावतात. तर नागांचा एक भाग म्हणून महिला नागासाधूसुद्धा स्वतःचे पिंडदान करत असतात. तर हा विधी म्हणजे भूतकाळातील जीवनाचा अंत आणि तपश्चर्या म्हणून त्यांचे पुनर्जन्म प्रतीक असते आणि महिला नागासाधूंना समाजात आदराचे स्थान असते. त्यांना माता, आई म्हणून संबोधले जाते. ही पदवी त्यांच्या आदरणीय भूमिकेची प्रतिबिंब असते आणि त्यांना पुरुष नागासाधूप्रमाणेच आदर मिळतो. पुरुष न नागासाधूंच्या प्रमाणे महिला नागासाधूंनासुद्धा मोठे महत्त्व आहे आणि त्यांनासुद्धा मोठी तपश्चर्या करून हे नागासाधूचं पद मिळत असतं आणि त्यात ते अगदी परमेश्वराचं सगळं नामस्मरण वगैरे करत असतात. आणि अशा महिला नागासाधूंचं दर्शन आपल्याला घ्यायचं असेल तर महाकुंभमध्ये यावेळी जावं लागेल आणि महाकुंभमध्ये आपल्याला नागासाधू, महिला नागासाधूंचं दर्शन किंवा इतर साधूंचंसुद्धा दर्शन मिळेल. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.